बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून जेव्हा पहिल्यांदा ह्याची स्थापना झाली, तेव्हा राज्यांना आपापले अधिकार सुरक्षित ठेवण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आणि त्यालाच मी सांगितलं, त्याला सेंट्रल लिस्ट, कन्करंट लिस्ट आणि स्टेट लिस्ट असं म्हटलेलं आहे. जर या तिन्ही लिस्टमधले सगळे सब्जेक्ट गायब होऊन जर सेंट्रल लिस्टमध्ये जाणार असतील, तर याच्यापुढे राज्यसभा म्हणजे या सगळ्या भावनांना, त्यांच्या अधिकारांना काहीही किंमत राहिलेली नाही. या देशाची लोकशाही संपुष्टात आणण्याच्या दृष्टीने आज या सरकारने पहिलं पाऊल टाकलं आहे.
साहेब, हवा ओसरते असं म्हणावं? मोदींची हवा ओसरली आणि त्यामुळे
नाही, असं आहे की हवा ओसरली नाही. एक अधिकारशाही जी डोक्यात आहे ना, त्यांना कशीही करून आणायची. One nation one election is a direct step towards dictatorship, direct step. सरकारमध्ये काय होऊ शकतं? एखादं सरकार पडू शकतं, मग काय करणार? मग किती वर्ष थांबणार? काय कॉन्स्टंट नाही ना. एक दिवशी निवडून आल्यानंतर 5 वर्षानंतरच सरकार जाईल असं काय सांगता येत नाही. पाडलं ना तुम्ही हे महाराष्ट्राचं सरकार, कसं पाडलं ही गोष्ट वेगळी, पण पाडलं ना. त्याच्यामुळे हे असलं आणि पैसे आणि वेळ वाया जाता कामा नये असे काहीतरी गमतीशीर कारण द्यायचं. आणि तुम्हाला मी परत एकदा सांगतो, लोकसभेची निवडणूक तुम्हाला 3 महिने लागतात घेण्यासाठी.